Ready steady go. टाळ्या वाजवा, टाळ्या. कोण चुकून गेली का? आउट होणार मग ती. त्याचं नाही करायचं बाळा, तो मध्ये आहे मिडलला. अरे नाही चुकले, बरोबर करत आहेत, बरोबर करतात. ए गर्ल्स आर we, मुली जिंकल्यात. मुलींसाठी टाळ्या वाजवा. आणि लाईन सरळ केली मुलांनी, वाकडी केली बघा. व्हेरी गुड, सरळ करून घ्या लाईन सरळ. आता काय करायचंय? ए ऐका, आता काय करायचं माहिती का? आता असंच उलट फिरत फिरत सोडायची साखळी, अशीच अशीच सोडायची आहे, कळलं? चला, कुठून स्टार्ट करणार हे करायला? इथून, बरोबर ना? चला, रेडी स्टडी गो. मुली जे ऐका, मुली जिंकलेल्या आहेत कारण मुलींनी हात शेवटपर्यंत सोडला नाही, मुलं सारखा हात सोडत होते. म्हणजे विनर कोण आहेत आपल्या? गर्ल्स. जोरात टाळ्या वाजवायच्या मुलींसाठी. चला.